Majha Solapur news channel.
Solapur राज्य परिवहन विभागातील सुरक्षा व दक्षता अधिकाऱ्याला सुरक्षा रक्षकाकडून लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने सापळा रचून लाचखोर अधिकाऱ्याला ताब्यात घेतले. राज्य परिवहन विभाग सोलापूर सुरक्षा व दक्षता अधिकारी महेंद्र टापरे याला पकडले. याबाबत उत्तर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आहे. आरोपीने पदाचा दुरुपयोग करून फिर्यादी विरोधात काढलेली नोटीस रद्द करण्यासाठी व फिर्यादीची अक्कलकोट बस डेपो येथून बदली न करण्यासाठी चौदा मार्च रोजी पंचायत समिती अक्कलकोट येथील कॅन्टीनमध्ये फिर्यादीकडे पाच हजार रुपये लाचेची मागणी केली होती. तडजोडी अंती चार हजार रुपये लाच देण्याचे ठरले होते. संबंधित रक्कम राज्य परिवहन नियंत्रक कार्यालय व विभागीय कार्यशाळा सोलापूर विभागापासून सम्राट चौककडे अंदाजे पन्नास मीटर अंतरावर डांबरी रस्त्यावर स्वतः स्वीकारली आहे. ती स्वीकारत असताना त्याला पकडण्यात आले. भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम कायद्याप्रमाणे अधिकाऱ्याविरोधात अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनमध्ये शुक्रवारी गुन्हा दाखल झाला. फिर्याद विनोद अस्वले यांनी दिली. अधिक तपास पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक हे करीत आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.